नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News network, आवाज जनतेचा.
धनंज येथील नदीपात्रातून मातीची जोरदार उत्खनन. नदीच्या पात्रापासून 4 फुटावरच माती उत्खनन सुरू. परवाना मिळाला कसा, नागरिकांतून सवाल. नायगाव तालुक्यातील कुंटूर जिल्हा परिषद सर्कल अंतर्गत येणाऱ्या मौजे धनंज नदीपात्राच्या काठावर असलेले गाव आहे. येथे माती उत्खननासाठी 100 ब्रास परवाना तहसील विभाग नायगावकडून देण्यात आला. सदर तहसील विभागात मार्फत हा परवाना देताना कोणतीही तपासणी केली नाही असे दिसून येत आहे. सदर माती उत्खनन हे नदीच्या पाण्याच्या काठापासून 5 फुटाच्या अंतरावर माती उत्खनन होत असून नदीपात्र पसरट होऊन तो शेतींना व गावांना धोका निर्माण होणारा अशी परिस्थिती निर्माण होत आहे. असं असताना सुद्धा 100 ब्रासच्या माती परवाना देण्यात आला असून 5 दिवसाचा ह्या परवान्यासाठी 7 हायवा 2 जेसीबीच्या सहाय्याने उत्खनन केले जात आहे. जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड यांनी नदीपात्राच्या पासून 2 दूर 500 मीटर अंतरापर्यंत माती उत्खनन व वीट भट्टीसाठी प्रतिबंध करण्यात आला आहे. असा नियम कित्येक वर्षांपासून असताना सुद्धा सदर नियमाला ढालून हा माती उत्खननाचा पायंडा येथे सुरूच आहे. पाण्याच्या काठापासून 5 फुटाच्या अंतरावरच माती उत्खनन होत आहे. त्यामुळे हजारो ब्रास उत्खनन केले जात असताना सुद्धा 100 रुपयांचा नाममात्र परवाना मिळाला आहे. तेथे आज घडीला हजारो ब्रास उत्खनन होत आहे. याकडे वरिष्ठ अधिकाऱ्याचे दुर्लक्ष आहे असे नागरिकांमधून बोलल्या जाते. नदीपात्र पसरट होऊन शेतीला व गावांना धोका निर्माण होऊ शकतो. याकडे नदीचं पावित्र्य राखण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वेळीच पावले उचलणे गरजेचे असल्याचे नागरिकांमधून बोलल्या जात आहे. Dhumakul Maharashtra News TV साठी नांदेडवरून प्रतिनिधी शिवाजी कुंटरकर, नांदेड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.